यापुढची बातमी लाडक्या बहिणींशी संबंधित आहे. मराठवाड्यामधील एकवीस लाख सत्त्याण्णव हजार पैकी पंचावन्न हजार तीनशे चौतीस महिलांचे लाडकी बहीण योजनेचे अर्ज रद्द होणार असल्याची माहिती समोर येते. तर चोपन्न हजार पाचशे अठ्ठ्याण्णव अर्ज अजून मान्यच झालेले नसून त्यांना अनुदान केव्हा मिळणार हेही स्पष्ट नाहीये. मराठवाड्यातील पंचावन्न हजार तीनशे चौतीस महिलांना लाडकी बहीण योजनेचा आठवा हप्ता मिळणार नाही. विभागातील सर्व जिल्ह्यातील संजय गांधी योजनेतल्या महिला लाभार्थी, शेतकरी सन्मान योजनेचा लाभ घेणाऱ्या महिला आणि इतर योजनांचा लाभ घेणाऱ्या महिला लाभार्थ्यांची माहिती संकलित करण्याची प्रक्रिया सध्या सुरू असल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. मराठवाडा विभागातनं तेवीस लाख सात हजार महिलांनी योजनेसाठी अर्ज केलेले, त्यातील एकवीस लाख सत्त्याण्णव हजार अर्जच वैध ठरले. आता नव्या नियमानुसार लाभार्थी महिलांना बँकेत दरवर्षी जून जुलै महिन्यात ई केवायसी सादर करावं लागेल. सोबतच हयातीचा दाखला सुद्धा महिलांना द्यावा लागणार आहे. यानंतरच लाडकी बहीण योजनेचे पैसे महिलांच्या बँक खात्यात जमा होतील. आणि बीडच्या माजलगाव तालुक्यातील उमरी इथे बैलगाडा शर्यतीचा थरार रंगला. छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीनिमित्त या शर्यतीचं आयोजन करण्यात आलं होतं. या शर्यतीत राज्यभरातनं एकशे नऊ बैलगाडा मालकांनी सहभाग घेतला. तालखेड येथील बैलजोडीनं उमरी केसरीचा किताब पटकावला. आणि गेल्या अनेक वर्षांपासून कोल्हापूर आणि बेळगावच्या सीमेवर जंगली हत्तींचा उपद्रव मोठ्या प्रमाणात वाढलाय. या हत्तींकडनं पिकांचं आणि शेतीचं नुकसान होतं. अनेक वेळेला वाहनांचं आणि घरांचंही नुकसान केलं जातं. बेळगावात अशाच एका जंगली हत्तीच्या पिल्लाचा व्हिडिओ समोर आलाय. गेल्या आठ दिवसांपासून हे पिल्लू या परिसरामध्ये दिसून येत आहे. त्याला हुसकावून लावण्याचे वनखात्याचे प्रयत्न अजूनही यशस्वी झालेले नाहीयेत. मात्र या कुत्र्यानं या पिल्लाला हुसकवण्याचे जोरदार प्रयत्न केल्याचं या व्हिडिओमध्ये पाहायला मिळतंय. कुत्र्याच्या मानानं अवाढव्य असलेल्या हत्तीच्या पिल्लानं त्याला घाबरवण्याचा प्रयत्न सुद्धा केला, पण अजिबातच माघार न घेता या कुत्र्यानं हत्तीच्या पिल्लाला सळो की पळो करून सोडलं. त्यांची धमाल जुगलबंदी मोबाईलमध्ये कैद झाली आहे. पुढची बातमी पुण्यात नाही. पुण्याच्या कोथरूड भागातील चाळीमध्ये तरुणाकडनं हातात पिस्तूल घेऊन दहशत माजवण्याचा प्रयत्न झालाय. तसंच लोकांच्या घराबाहेरून जाताना आरोपींकडनं शिवीगाळ सुद्धा करण्यात आली. या आरोपींचा सध्या पोलीस शोध घेतात. तर आतापर्यंत आपण महाराष्ट्रभरातल्या बातम्यांचा सविस्तर आढावा घेतला. यानंतर आज दिवसभरात राज्यातल्या विविध जिल्ह्यात, खेड्यापाड्यात, गावागावात आणि शहराशहरात कोणकोणत्या घडामोडी घडल्या हे आपल्याला वेगवान पद्धतीनं पाहायचंय. सुरुवात महत्त्वाच्या बातम्यांनी करूया.
महत्त्वाच्या बातम्या. प्रायोजक पुष्कराज रागी डिलाइट्स, महाराष्ट्राचं लाडकं आणि नंबर वन नाचणी सत्व.
डोंबिवलीमधील अनधिकृत इमारतीतील रहिवासी आणि केडीएमसीच्या आयुक्तांच्या बैठकीत तोडगा नाही. हायकोर्टाच्या आदेशाला आम्ही बांधील, आयुक्त कारवाईविषयी ठाम. News eighteen lokmatच्या बातमीची मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांकडून गंभीर दखल. डोंबिवलीतील बिल्डरवर कठोर कारवाईबरोबरच ज्यांची फसवणूक झाली आहे त्यांना न्याय देण्याचा प्रयत्न करणार असल्याचं आश्वासन. संतोष देशमुखांची हत्या अनैतिक संबंधातनं दाखवण्याचा पोलिसांचा कट होता. कळंबमध्ये एक महिला सुद्धा तयार ठेवण्यात आल्याचा धनंजय देशमुखांचा गंभीर आरोप. सुरेश धस यांचाही दुजोरा. अन्नत्याग करू नका, तुमची लढाई आम्ही लढणार, तर देशमुख कुटुंबियांना न्याय मिळेपर्यंत शांत बसणार नाही. सुप्रिया सुळे मस्साजोगमधल्या ग्रामस्थांच्या पाठीशी. छत्रपती संभाजी महाराजांबाबत वादग्रस्त मजकूर प्रकरणी महाराष्ट्र सायबरची विकिपीडिया फाउंडेशनला नोटीस. पत्रातनं आक्षेपार्ह मजकूर काढून टाकण्याची विनंती. शिवसेनेच्या ऑपरेशन टायगरची ठाकरे गटाला धास्ती. ठाकरेंच्या नेत्यांची शिवसेना भवनात बैठक. संजय राऊत, अंबादास दानवे, अनिल देसाईंसह इतर महत्त्वाचे नेते उपस्थित. जितेंद्र आव्हाडांना मोठा धक्का. अभिजित पवार आणि हेमंत वाणी या निकटवर्तीयांनी साथ सोडली. अजित पवारांच्या पक्षात केला प्रवेश. नाशिक पुणे महामार्गावरती दरोडा. टाटा ई डी एफ पंपावरती चौघांनी तलवारी आणि कोयत्यानं.